चार्जिंग पॉइंटचा नेटवर्क वाढवण्यासाठी या पैशाचा काही वापर होणार आहे का पण महसूल वाढवायचं म्हणजे लोकांचे गचंडी पकडून महसूल वाढवायचं सीएनजी विकला जातो तिथं दोन दोन चार चार किलोमीटरच्या रांगाय लोक पहाटे जाऊन उभे राहतात पोल्युशन वाढवण्यासाठी तुमचं प्रमोशन करायचंय का या बिलाचा खर तर मी विरोध करतो तर चालायला जागा नाही तिथं गाड्या कुठं लावायचा हा प्रश्न आहे हा सामान्य माणसाला रस्त्याहून चालणारे जर सगळ्यात जास्त त्रास कोणाचा असेल तर तो आरटीओचा त्रास आहे देश एका बाजूला विचार करतोय आणि महाराष्ट्र दुसऱ्या बाजूला विचार करतोय काय सभापती मोदय हे जे बिल आहे हे बिल सामान्य माणसाच्या आणि विशेष करून मध्यमवर्गीय माणसाच्या जीवनावर मोठं बदल करणारं बिल आहे मंत्री मोदय आपण आता मागाशी सांगितलं की अतिशय छोटंसं बिल आहे परंतु हे छोटं नाही आहे हे बिल सरळ सरळ आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील आणि केंद्र सरकार असेल त्यांच्या दूरदृष्टीच्या विरोधात काम करणारं बिल आहे कारण एका बाजूला इलेक्ट्रिक व्हेकलला प्रमोशन देत असताना एका बाजूला केंद्र सरकार म्हणतंय की इलेक्ट्रिक व्हेकल हे वाढले पाहिजे इलेक्ट्रिक व्हेकल का वाढले पाहिजे कारण आपल्या देशाचा सगळ्यात जास्त पैसा हा जातो तो पेट्रोल आणि डिझेलच्या बाबतीमध्ये आपण इम्पोर्ट जे ऑइल करतो त्याच्यामध्ये आपले सगळ्यात जास्त पैसा जातो आणि म्हणून ते टाळायचं असेल तर इलेक्ट्रिक व्हेकल हाच एक पर्याय म्हणून आपण त्याला प्रमोशन केलं देशातल्या कोणत्याच राज्यामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलवर आता टॅक्स नाही आहे गुजरातमध्ये आहे तो, तो पन्नास टक्के आहे त्याच्या टॅक्सच्या म्हणजे जो रोड टॅक्स आता साध्या गाड्यांना पेट्रोल डिझेलच्या घेतला जातो आपल्याकडे पंधरा टक्के टॅक्स पेट्रोल डिझेलच्या गाड्यांना आपण घेतो गुजरातमध्ये सहा टक्के आहे त्या सहा टक्क्याच्या पण त्यांनी पन्नास टक्के म्हणजे तीन टक्के त्यांनी त्या ठिकाणी इलेक्ट्रिक व्हेकलवर टॅक्स ठेवलेला आहे आपण इलेक्ट्रिक व्हेकलला आजपर्यंत माफ केलं होतं आता तुम्ही त्याच्यावर सहा टक्के टॅक्स ठेवताय इलेक्ट्रिक व्हेकलवर भारतामध्ये आपण पाहतो की सध्या आणि विशेष करून महाराष्ट्र आणि आपली जी एम आय डी सी आहे आपल्याकडे जे उद्योग आहेत ते ऑटोमोबाईल इंडस्ट्रीवर चालणारे उद्योग आहे आपल्या आप जास्तीत जास्त एम आय डी सी या ऑटोमोबाईल उद्योग व्यवसायामध्ये काम करणारे आहेत आणि याच्यावर सुद्धा त्याचा परिणाम होणार आहे इलेक्ट्रिक व्हेकल सहा टक्क्यांनी महाग करणं म्हणजे मला असं वाटतं की ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला पण अडचणीत आणण्याचं काम या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून होत आहे कोणत्याच राज्यामध्ये नाहीये मग आपल्याच राज्यामध्ये एवढी घाई करण्याचं कारण काय हा माझा खरं तर मंत्री आपल्याला पहिला प्रश्न आहे दुसरा प्रश्न याच्यामध्ये असा आहे की इलेक्ट्रिक व्हेकलला आपण टॅक्स करतोय सहा टक्के टॅक्स वाढवतोय परंतु आज इलेक्ट्रिकल व्हेकलला चार्जिंग करण्यासाठी जे चार्जिंग पॉइंट पाहिजे किंवा त्याचे जे प्रमोशन पाहिजे त्याच्यामध्ये जे छोट्या छोट्या नगरपालिका क्षेत्र असतील किंवा छोटे जे गावं असतील तिथं तर कुठलीच व्यवस्था नाहीये मुंबईसारख्या शहरामध्ये मुंबई महापालिकेने सक्ती केलेली आहे की पार्किंगमध्ये तुम्हाला चार्जिंग पॉईंट असला पाहिजे परंतु हे चार्जिंग पॉइंट आज जर तो माणूस तीनशे चारशे किलोमीटर रेंजची गाडी घेतो आणि जर तो, तो पुण्याला निघाला किंवा पुण्याहून कुठं बाहेर निघाला तर त्याला जाता येत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून हे चार्जिंग पॉईंटचं चा नेटवर्क वाढवण्यासाठी या पैशाचा काही वापर होणार आहे का हे देखील शासनाने या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे तिसरा मुद्दा याच्यामध्ये मंत्री महोदय अत्यंत महत्वाचा आहे की सीएनजीच्या बाबतीमध्ये देखील आपण पाहतो की सगळ्या पेट्रोल पंपांच्या बाहेर जिथं सीएनजी विकला जातो तिथं दोन दोन चार चार किलोमीटरच्या रांगाय लोक पहाटे जाऊन उभे राहतात मग आपल्याला ला डिस्करेज करायचंय का तुम्ही त्याच्यावरचा टॅक्स वाढवून तुम्ही त्याला डिस्करेज करण्याचं तुमचं शासनाचं धोरण आहे का हे तरी शासनाने स्पष्ट केलं पाहिजे कारण आपण एका बाजूला पोल्युशन फ्री नेट झिरो आणि या सगळ्या गोष्टीची चर्चा करत असताना आपण या सगळ्या नवनवीन प्रयोगांकडे जातो इथेनॉलचा प्रयोग असेल सीएनजीचा असेल एलपीजीचा असेल किंवा इलेक्ट्रिक व्हेकलचा असेल आणि तुम्ही नेमकं उलटच करताय त्याचाच टॅक्स वाढून तुम्ही प्रमोश पोल्युशन वाढवण्यासाठी तुमचं प्रमोशन करायचं आहे का हा मला खऱ्या अर्थाने मंत्री मोदी आपल्या समोर एक प्रश्न आहे आणि मंत्री मोदय आपण सांगितलं की एकशे तीस एकशे पन्नास कोटी रुपयाचा याच्यामध्ये आपल्याला महसूल वाढणार आहे ठीक आहे महसूल वाढला पाहिजे ही आनंदाची बाब आहे दरेकर साहेबांनी सांगितलं ती वस्तू स्थिती की पार्किंगची व्यवस्था अत्यंत अडचणीची आहे तर मला आनंद झाला ज्या दिवशी मान्य मुख्यमंत्री मोदयांनी जाहीर केलं की पार्किंग असल्याशिवाय गाडी घ्यायला परवानगी मुंबई शहरात देणार नाही याचा मला विशेष आनंद झाला कारण आज इथं चालायला जागा नाही तिथं गाड्या कुठं लावायचा हा प्रश्न आहे यांना फक्त मुंबई पुरता मर्यादित नाही तर अनेक महानगरांमधला हा प्रश्न झालेला आहे परंतु हे करत असताना आपण एका बाजूला हे टॅक्स वाढवत असताना आपण ह्या सगळ्या व्यवस्थांच्या दृष्टीने देखील आपल्या डिपार्टमेंटने काहीतरी काम केलं पाहिजे आज सामान्य माणसाला रस्त्याहून चालणारे जर जा सगळ्यात जास्त त्रास कोणाचा असेल तर तो आरटीओ चा त्रास आहे मंत्री मोदय आरटीओ अशा ठिकाणी उभे राहता तुम्ही महसूल वाढवायचे महसूल वाढवायचं ठीक आहे पण महसूल वाढवायचं म्हणजे लोकांचे गचंडी पकडून महसूल वाढवायचं हे जरा चुकीचं धोरण आहे कारण अशा ठिकाणी तुमचे आरटीओचे आणि ट्रॅफिकचे पोलीस उभे राहतात की म्हणजे वळणावर झाडांमध्ये अशा कुठंतरी उभे राहतात अचानक येऊन लोकांना पकडण्याची भूमिका असते आता परवा मला इथं एका आपल्या जे एन पी टी पोर्टवरून निघालेल्या आमच्याकडच्या एका भाजीपालावाल्या गाडी ट्रकवाल्याचा फोन आला त्या गाडीवर क्लीनर नाही म्हणून त्याला दंड मारलेला एक हजार रुपयाचा ठीक आहे क्लिनर असावा की नसावा मला माहित नाही कायद्यामध्ये तुमच्या काय तरतूद आहे मोटर व्हेकल मध्ये परंतु क्लिनर नाही म्हणून एक हजार रुपयाचा दंड जर तुम्ही मारत असाल आता गाड्या अद्यावत होत चाललेल्या आहेत जे नवीन नवीन जे ट्रक येत आहेत है, ते अद्यावत ट्रक आहेत त्याच्यामध्ये एसी आहे पॉवर स्टेअरिंग आहे सगळ्या गोष्टी आहे त्याला क्लिनरची खरंच आवश्यकता आहे का नाही हा सुद्धा प्रश्न आहे अहो एक हजार रुपये दंड क्लिनरला मारताय म्हणजे महसूल वाढवायचा आहे म्हणून आपण अशा पद्धतीने जर ओरबडून महसूल वाढवणार असू तर मला वाटतं मंत्री महोदय हे काय योग्य नाही हे बिल ह्या बिलाचा खरं तर मी विरोध करतो कारण हे बिल जे आहे याच्यातलं बाकीच्या गोष्टी जरी चांगल्या असल्या तरी ई व्हीला सहा टक्के वाढवणं याचं हे माझ्या बुद्धीला न पटणारं आहे आपण नाही आपण खुलासा करालच आणि अर्थात करा त्याच्यासाठीच ही चर्चा आपण करतो आहे आणि दुसरी गोष्ट सीएनजी वरचा पण जो एक टक्का आपण वाढवतोय मला असं वाटतं की देश एका बाजूला विचार करतोय आणि महाराष्ट्र दुसऱ्या बाजूला विचार करतोय काय असा प्रश्न माझ्या सारख्याच्या मनात आहे तर आपण यावर खुलासा करावा ही विनंती आहे सभापती महोदय सर्वप्रथम माझ्या ह्या बिलावर चर्चा करत असताना सन्माननीय सदस्य आणि माझी परिवहन मंत्री श्री अनिल परब साहेब त्याचबरोबर सन्माननीय सदस्य श्री सत्यजित तांबे साहेब સન્માનીય સદસ્ય અભિજીત વંજારી સન્માનનીય સદસ્ય શ્રી પ્રવીણ દરેકરજી